रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकोबा रायाचा एक अभंग आपण चर्चेसाठी घेऊया. अभंग असा आहे: देखण्याच्या तीन जाती, वेठी वार्ता अत्यंती, जैसा भाव तैसे फळ, स्वाती तोय एक जळ, पाहे सांगे आणि जेवी, अंतर महदंतर तेवी, तुका म्हणे हिरा पारखिया मुढागारा. असा अभंग आहे. पहिल्या चरणामध्ये महाराज म्हणतात, देखण्याच्या तीन जाती, वेठी वार्ता अत्यंती. भगवंताकडे पाहण्याचे तीन प्रकार आहेत माऊली. तीन प्रकारे लोक भगवंताकडे पाहतात. भक्ती तीन प्रकारे करणारे लोक आहेत. काही लोक कसे असतात पहा, वेठी तीन प्रकारे पाहणारे लोक, त्यापैकी पहिला प्रकारचे लोक कोणते? वेठी, दुसरा वार्ता आणि तिसरा अत्यंती. वेठी म्हणजे बळजबरीनं, घरामधून कोणातरी सांगितलं की नाही तुला हे करावंच लागते, हनुमानजीला पाणी घेऊनच जावं लागते, त्याच्याशिवाय जेवण मिळणार नाही, हे झाली जबरदस्तीची भक्ती. अशी जर तंबी दिली नाही तो काही करणार नाही. घरामधून आई वडील, भाऊ, बहीण किंवा पत्नी सांगतात म्हणून जबरदस्तीने केलेली भक्ती ती वेठी, बळजबरीनं केलेली. दुसरं, कोणी सांगितलं म्हणून, कोणीतरी सांगितलं की हे असं असं करा, या देवाची पूजा करा, या देवावर दर्शनाला जा, या मंदिरात जा, तिकडे जाऊ नका, असे जा, तर हे जे भक्ती झाली ही सागोवागीनं केलेली भक्ती, कोणी सांगितलं म्हणून केलेली भक्ती. असं जर केलं तर असं फळ मिळते, मग असं आहे का, मग ती करून पाहू, ती वार्ता म्हणजे ऐकून केलेली भक्ती, कोणा सांगितलं म्हणून केलेली भक्ती. आणि तिसरं अत्यंती म्हणजे आंतरिक प्रेरणेनं केलेली भक्ती, तळमळीनं केलेली भक्ती, अगदी मनोभावे केलेली भक्ती, मनोभावे ईश्वराकडे पाहणं ती खरी भक्ती. जसं पक्षाला अंड्यांचं संरक्षण करायला शिकवावं लागत नाही, अंड्यामधून पिल्लं निघाल्यानंतर त्याला चारा भरवावा लागतो, त्यांची काळजी घ्यावी लागते त्या पिल्लांची, हे सुद्धा कोणाला शिकवण्याची गरज पडत नाही. तसंच भक्ताच्या अंगी सुद्धा तळमळ असते, कोणाबद्दल तर ईश्वराबद्दलचं असं प्रेम असते, जसं मातेला आपल्या अपत्याबद्दलचं असते.
एक ओढ असते आणि त्या ओढीमुळे तो भक्ती करतो, आंतरिक प्रेरणेनं मनोभावे भक्ती करतो, ती खरी भक्ती असं तुकोबाराय म्हणतात. म्हणजे हे तीन प्रकारचे जे भक्ती करतात लोक, हे तीन प्रकार महाराजांनी यामध्ये सांगितलेले आहेत. पुढे महाराज म्हणतात पहा, जैसा भाव तैसे फळ, स्वाती तोय एक जळ. महाराज म्हणतात जसा भाव असेल तसं फळ मिळते, जसा भाव असेल तसं फळ मिळते. जसा भाव तसा देव हे जसं म्हणतो आपण, तसंच जसा भाव तसं फळ, जशी दृष्टी तशीच सृष्टी, जशी दृष्टी तशी सृष्टी, जसा भाव तसा देव आणि जसा भाव तसे फळ असं महाराज म्हणतात. त्यापुढे स्वाती तोय एक जळ. स्वाती नक्षत्रामध्ये जे पाणी पडते ते पाणी सारखंच असते. शरद जल याला म्हटलं जाते, खूप शुद्ध पाणी हे समजलं जाते. आणि चातक पक्षी जो आहे हा चातक पक्षी या स्वाती नक्षत्रामध्ये पडणाऱ्या पाण्यावर आपली तहान भागवतो असं म्हणतात. तेव्हा असं स्वाती नक्षत्रामध्ये पडणारं जल हे कोठे पडते त्यावर त्याचा गुणधर्म अवलंबून आहे, नाहीतर पाणी म्हणजे पाणीच आहे. त्या स्वाती नक्षत्रामधलं जे पाणी आहे ते जर कमळाच्या पानांवर पडलं, तृणावर पडलं, गवताच्या पानांवर पडलं तर सकाळच्या वेळेला अगदी हे पाण्याचे जे थेंब आहेत ते मोत्यासारखे चमकताना दिसतात, मोत्यासारखे चमकतात. तेच पाणी तप्त तव्यावर पडलं, गरम जमिनीवर पडलं किंवा तप्त अशा तव्यावर, तप्त भांड्यावर पडलं तर काय होईल, त्याची वाफ होऊन जाईल, पाण्याचं रूपांतर वाफेत होऊन जाईल. तेव्हा एखाद्या दुधामध्ये पडलं तर ते दुधामध्ये मिसळून जाईल. तेच जर एखाद्या भांड्यामध्ये जर विषारी पदार्थ ठेवला असेल आणि त्यामध्ये जर स्वाती नक्षत्रामध्ये पडणारं जरी जल पडलं तर काय होईल, त्याचं विशेष होईल. म्हणजे ते कुठे पडते यावर ते अवलंबून आहे. म्हणजे तुमचा भाव कसा आहे यावर तुम्हाला मिळणारं फळ अवलंबून आहे. जसं स्वाती नक्षत्रामधलं पाणी कुठे पडते त्याप्रमाणे त्याचं म्हणजे त्यावर परिणाम होतो, त्या पाण्यावर त्याचं त्यात रूपांतर होते. तसंच तुमचा भाव कसा आहे त्यावर तुम्हाला मिळणारं फळ हे अवलंबून असते असं महाराज म्हणतात. पाहे सांगे वाचे आणि जेवी.
पाहे सांगे आणि जेवी, अंतर महदंतर तेवी, अंतर महदंतर तेवी. पहा, अन्नाकडे पाहिलं, भूक लागलेली आहे पोटामध्ये, समोर मिठाईचं दुकान आहे आणि या मिठाईच्या दुकानामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाई आहेत, समोर कढई ठेवलेली आहे आणि भजे काढणं सुरू आहे, आलूवडे काढणं सुरू आहे, खमंग सुवास सुटलेला आहे त्याचा. समाधान होईल का खाल्ल्याशिवाय? काही फरक पडणार आहे का? नाही. तुमची भूक उलट खवळेल, जास्त भूक लागेल. पाहिल्यानं समाधान होणार नाही. सांगे, पाहिल्यानं जसं समाधान होत नाही तसं मग दोघी बाया बसल्या मैत्रिणी किंवा दोन मित्र बसले, त्यातल्या एकाला खूप भूक लागलेली होती आणि आजूबाजूला चार पाच लोक येऊन बसले, त्यांनाही भुका लागलेल्या होत्या. आणि जो होता त्यानं काय केलं, खांडोळीच्या भाजीचं वर्णन करायला सुरुवात केली. अरे इतकी छान भाजी झाली होती, नुसता घमघमाट सुटलेला होता, काय तो रस्सा आणि पोळ्या अशा एकदम मऊ, इतकं जेवण झालं खूपच. पोळ्या अशा होत्या, पापड होता, त्यानंतर खांडोळीची भाजी होती. एवढंच नाही तर त्याच्यासोबत स्वीटसुद्धा होतं, गोड पदार्थसुद्धा खायला होते. सांगून राहिला, सांगितल्यानं याच्यावर काही परिणाम होणार नाही. ते ऐकून, सांगणारच ऐकून याची भूक जाणार नाही. कारण जेवणामध्ये आणि हे सांगून ऐकलेल्यामध्ये महद अंतर आहे, महद असते, खूप मोठं अंतर आहे. जेवण जेव्हा तो करतो तेव्हाच त्याला जेवल्याचं समाधान लाभते. पाहण्यामध्ये, सांगण्यामध्ये आणि जेवण्यामध्ये अंतरच नाही तर काय महद अंतर आहे, खूप अंतर आहे, खूप फरक आहे, असं तुकाराम महाराज म्हणतात. तसंच बळजबरीनं केलेली भक्ती, कोणी सांगते म्हणून केलेली भक्ती आणि आंतरिक प्रेरणेनं केलेली भक्ती यामध्ये सुद्धा महद अंतर आहे माऊली, खूप मोठं अंतर आहे. तुका म्हणे हिरा पारखिया मुढा गारा. तुकाराम महाराज म्हणतात हिऱ्याची ज्याला पारख आहे त्याच्यासाठी तो हिरा आहे. अशुद्ध हिरा जर असला तर तो गारगोटीसारखाच दिसतो, परंतु जो पारखी आहे, ज्याला हिऱ्याची पारख आहे, तो बरोबर ओळखतो की हा हिरा आहे, गारगोटी नाही.
परंतु ज्याला समजत नाही, ज्याला हिऱ्याची पारख नाही, त्याच्यासाठी मात्र काय, ती गारगोटीच आहे, गारच आहे, असं संत तुकाराम महाराज म्हणतात. तेव्हा मूर्खाला हिरा दाखवला तो गार म्हणू शकेल, तसंच ईश्वर भक्तीची गोळी ज्याला आहे त्याला काही सांगावं लागत नाही. तो ईश्वराची भक्ती नक्कीच करेल, आवडीनं करेल, मनापासून करेल, त्याला सांगण्याची गरज नाही. कारण घातल्या पाण्याने गंगा वाहत नाही म्हणतात, तसं हे आहे. म्हणजे फक्त पाहिल्यानं किंवा ऐकल्यानं जशी भूक होत नाही, जेवण केल्यावरच समाधान मिळते, तसं बळजबरीनं केलेली भक्ती, सांगोवांगीनं केलेली भक्ती याचं फळ पाहिजे तसं मिळत नाही. ती भक्ती ही फक्त नावालाच होते. खरी भक्ती कशी असावी तर अंतःप्रेरणेनं भक्ती असावी. आणि भक्ती म्हणजे संत तुकाराम महाराजांनी मार्ग सांगितलेला आहे, गोड नाम घेई वाचे. त्या विठ्ठलाचं नामस्मरण करा, देवाचं नामस्मरण करा. खूप काही करावं लागत नाही, खूप सायास करावं लागत नाहीत. भक्ती जर करायची असेल तर आपले नित्यकर्म करत असताना ईश्वराचं स्मरण करा. जास्त कर्मकांड करा असं कधीच तुकाराम महाराजांनी सांगितलेलं नाही. फक्त जे करायचं ते मन लावून करा. आपण जे काम करतो ते आवडीनं करणं ही सुद्धा एक भक्तीच आहे. आपण जे काम करतो त्यामध्ये उत्पादकता असते. शेतकरी बंधू शेतामध्ये राबतात, अन्न पिकवतात, त्यावर इतरांचं पालनपोषण होते. आणि जेव्हा शेतकरी शेतामध्ये घाम गाळतो तेव्हा ती सुद्धा ईश्वराची भक्तीच आहे. तेव्हा आपलं जे काम आहे ते काम योग्य दिशेनं आणि योग्य मार्गाने जर आपण करत असू आणि मन लावून करत असू तर तो सुद्धा एक भक्तीचाच प्रकार आहे. माऊली, वर्क is worship म्हटलं जाते ते उगाच नाही. तेव्हा हे करत असताना नामस्मरणाची जोड जर त्याला मिळाली तर काय म्हणू आपण, दुग्ध शर्करा योग तो होतो आणि आंतरिक भक्ती, भक्तीची ओढ हळूहळू वाढत जाते आणि मनामधून प्रेरणा येऊन आपण ईश्वर भक्ती करू शकतो. तेव्हा हे संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे या अभंगामध्ये. महाराज काय म्हणतात ते परत एकदा अभंग पाहूया. देखण्याच्या तीन जाती, वेठी वार्ता अत्यंती.
जैसा भाव तैसे फळ, स्वाती तोय एक जळ. पाहे सांगे आणि जेवी, अंतर महदंतर तेवी. तुका म्हणे हिरा पारखिया मुढा गारा. तेव्हा रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. देखण्याच्या तीन जाती, वेठी वार्ता आणि अत्यंती. जैसा भाव तैसे फळ, स्वाती तोय एक जळ.